पत्ते खेळायच्या नादात या पोरानं बघा बापाचा कसा मार खाल्लाय.
तुला खेळायचे? तुला खेळायचे? तुला खेळायचे काय रे?
हा, मी खेळणार नाही.
अबे, तू कुठून खेळशील? पैसा पाहिजे त्याच्यासाठी. चला, गॅमलर आक्या संघ खेळायला दम लागते दम. गॅमलर आक्या म्हणतात ना, गॅमलर आक्या. चला, काढा पैसे.
आक्या भाऊ, तुझे बाबा आले तर.
अबे अबे, लपा पैसे, लपा पत्ते लपा. अरे, काय करायला इथं? अ, काय नाही बाबा, हे लागी नाही चिमणी आणि कावळ्याची गोष्ट सांगू लागलो.
अहो मामा, हे खोटं बोलाले. हे इथं बसून पत्ते खेळू लागलं.
ए, खोटं बोललो की? आम्ही कुठं पत्ते खेळू लागल्या?
तुम्हाला खरं वाटणार रे मग थांबा, हे बघा मामा.
गॅमलर आक्या म्हणतात ना, गॅमलर आक्या.
<laughs> मित्रानंच धोका दिला.
खतम.